मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नग बाई नग, नग बाई नग.
का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
अहो, बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची.
कशा कशाची, कशा कशाची?
अहो मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे काय पाय लागते आपल्या संसाराला.
मग ते समजा घेणे की त्यात अवघड काय?
अरे आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समध्या वस्तू कॅरीबॅगमध्ये देतात की.
अहो तोच तर मोठा घोटाळा आहे.
कसा काय, कसा काय, कसा काय?
कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू वतून डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या कॅरीबॅगा समद्या गटारीत अडकतात, समद्या नाल्या तुडुंब भरतात आणि सांडपाणी येत रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येत का नाही म्हणून म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अहो माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
अहो माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का गाते रडगाणी? का नाही केलं तू औषध पाणी?
ते तर सांगते म्या, ध्यानात येत का नाही? प्लास्टिकच्या कॅरीबॅगा तिने चाऱ्यागत चघळल्या, तिच्या पोटात गेले म्हणून तिचं मरणच ओढवलं. प्लास्टिकचा कचरा हेच कारण जनावरांचा ओढतोय मरण, म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
अव सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू, हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचवूया हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अंगठा बहादर नाही.
सांग रे बा सांग, मला आठवत नाही पेपरात आले तरी काय.
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी 2000 कासव. त्याच्यासाठी डोळ्यातून वाहतात अस्व.
अरे अरे, फार वाईट घडलं. प्लॅस्टिकच्या विळख्यातून जलचर सुद्धा नाहीसं वाचलं.
ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही.
आणखी आखरीत घडलंय काय?
प्लास्टिक वापरू नका, सरकारने केलाय कायदा, सजीवांचा वाचवायला केलाय वायदा.
खरंच की काय?
आपण अन पोरं बाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत आहे.
कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लॅस्टिकची जाळी वरती आली, शेतात पीक येईल कसं? कशी मिळतील खंडीभर कणसं? म्हणून म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
यापेक्षा म्या सांगतो तसं कर, समद्या लोकांना उपदेश कर.
त्या हो काय?
वापरू पिशव्या कापडाची न कागदाची, प्लॅस्टिक पिशवी नकोच, काळजी घेऊ वसुंधरेची.
आता तरी बाजारात जाशील की नाही?
वय वय, पर मी प्लॅस्टिक थैली हातात धरणार नाही. मले बाजाराला जायचं आहे, मले बाजाराला जायचं बाई.
चला चला बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला. चला चला बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला. कागद कपडाचा वापरा, नको प्लॅस्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा. आर्द्रतेने सांगते वसुंधरा, कागद कपडाचाच वापरा.
धन्यवाद.